City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील 11 नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या असून या निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी तयारीचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी निवडणूक पारदर्शक आणि शांततेत पार पडण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश दिले. या आढावा बैठकीला अपर जिल्हाधिकारी सुधीर खांदे, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार, जिल्हा सह आयुक्त पेंटे आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी आदर्श आचारसंहिता, प्रतिबंधात्मक आदेश, मनुष्यबळाचे व्यवस्थापन, मतदान आणि मतमोजणी विषयक तयारी, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या, विविध भरारी पथकांच्या नियुक्त्या, मतदान केंद्रावरील सोयीसुविधा, बॅलेट युनिट व कंट्रोल युनिट वाटपाचे व्यवस्थापन, मतमोजणी केंद्रावरील सोयीसुविधा, कायदा व सुव्यवस्था, विविध समित्यांच्या नेमणुका आदी विषयांचा आढावा घेऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने यंत्रणा सज्ज ठेवावे, आचारसंहिता लागू झाल्यामुळे प्रतिबंधात्मक आदेश जारी करावे, मतदान केंद्रांवरील सोयीसुविधांची खात्री करावी, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या कराव्या, प्रचाराला सुरुवात होण्यापूर्वीच विविध भरारी पथके कार्यान्वित करावी, नियंत्रण कक्ष स्थापन करून मतदारांसाठी मदत क्रमांक जारी करावे. नगर परिषद निवडणुकांसह जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सूक्ष्म नियोजन करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी या बैठकीत दिले.
मतदारांना मी आवाहन करत आहे. मतदार जागृतीसाठी जिल्हा प्रशासनाच्या मार्फत राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. केंद्र शासनाच्या श्रम मंत्रालयाने आरोग्य विमा योजनेसाठीचं जे काही फोटोसहित I card दिलेलं आहे त्याचा देखील आपला चालणार आहे. आधार ओळखपत्र चालणार आहे. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे ओळखपत्र मतदानाच्या दिवशी जे काही वेगवेगळे ओळखपत्र जे काही ग्राह्य धरली जाणार आहेत ते मी आवर्जून मी इथे निश्चितपणे मी इथे सांगू इच्छितो. जे निवडणूक ओळखपत्राशिवाय मनरेगा योजनेअंतर्गतचं तर जॉब कार्ड देखील या मतदारांना ते ओळखपत्र म्हणून ते सादर करता येऊ शकेल. याशिवाय जी काही निवृत्ती वेतनविषयक जे काही पेन्शनची पेपर्स असतील त्याचं देखील त्यांना अवलंब करता येणे शक्य आहे.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, City News.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.